नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहेत. मनोज जरांगे पाटील यांचा सरकारला इशारा. नेमकी सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. राज्य सरकारने आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मराठा समाजाला आरक्षण देण्याचा निर्णय घेतला आहे. सरकारचा हा निर्णय काही मोजक्या लोकांसाठी आहेत, पण आमची मागणी कोट्यवधी गरजवंत मराठा नागरिकांसाठी आहेत. त्यामुळे आम्हाला सरकारचे हे आरक्षण मान्य नाही. आता आमच्यापुढे आंदोलनाशिवाय दुसरा कोणताही पर्याय राहिला नाही, असा इशारा मनोज जरांगे पाटील यांनी बुधवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील राज्य सरकारला दिला आहे. मनोज जरांगे यांनी मराठा आंदोलनात राज्यभरात दाखल झालेले गुन्हे मागे घेण्याचीही मागणी केली आहे. आंतरवाली सराटीमधील महिला गोळ्या घातल्या गेल्या होत्या, त्यांची संख्या साडेतीनशेच्या आसपास होती. त्या केसेस मागे घे घेता येतात का सरकारने पाहावे, असे मनोज जरांगे यांनी म्हणले आहेत. हैदराबादचे गॅजेट शिंदे समिती स्वीकारू शकते, मुंबई सरकारचे गॅजेट सातारा संस्थान गॅजेट स्वीकारायला हवेत होते, असे मनोज जरांगे पाटील म्हणाले. लोकांना मागण्यासारखे तुम्ही काय केले? अधिसूचना काढून अंमलबजावणी केली नाही. तुम्हाला तुम्ही मोठे समजत असाल तर जनता नाही मानत, असे मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले आहेत. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.